काय त्रास होता? बीपी शुगर लो झालेलं.
बाकी तेच तर होतं, पण बरं आहे सध्या शरीर.
आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. सरकारने काही संपर्क केला आहे, काही संदेश आलाय, काही?
त्यांना कुठं मराठ्यांची गरज? सरकारला मराठ्यांची कधीच गरज नव्हती, पुढं अस नसणार आहे त्यांना. त्यांना फक्त मराठ्यांच्या मतं लागतात, मराठ्यांचे प्रश्न नाही सोडवायचे. ते कशाला संपर्क करतील? ते छगन भुजबळ संग संपर्क करते, दंगली गाडीवर म्हणून, जाती जातीत भांडणं लावा म्हणून तिकडे संपर्क करते. मराठ्याच्या गावाने रॅल्या काढ, छगन भुजबळला सांगते सरकार. तिकडे वेळ आहे त्यांना, इकडं नाही आहे. मराठ्यांचा प्रश्न सोडवायला वेळ नाही सरकारला.
आज मुख्यमंत्री आणि शरद पवार यांची भेट होण्याची शक्यता आहे, आरक्षणावर चर्चा होऊ शकते.
काय माहिती आरक्षणावर करतेत का जाती जाती दंगली लावायला चर्चा करते. मराठ्याचे प्रश्न सोडायला दोघाला वेळ नाही.
काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो, मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातं.
मग तुमचं सरकार आलं झाले ना तीन वर्ष, महिलावर केसेस केल्यात म्हणा त्यांनी. तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं, गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने. त्या सरकारने घातलं शरद कुणाच्या महाविकास आघाडीचे आरक्षण हे माहिती आहे आम्हाला. तेच पाडे कवर घेण्यात म्हणा अमित शहाला, तेच कवर गिरीता. एकदा दिलं तुम्ही ते घातलं, आता तुमच्या सरकारला द्यायचं तर दहा वर्ष झालं तेच चालू आहे, देतो देतो घेतो घेतो. इकडं फार आमच्या अंगाच्या आग व्हायला लागल्या, सारखं सारखं पोटातलं पाणीसुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागलं दुसऱ्याच दिवशी, त्या सातव्या आठव्या दिवशी पडत असतं. इकडं कुठं लक्ष आहे सरकारला द्यायला? अमित शहा साहेबाच्या सरकार
काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते, काल कार्यक्रम होता भाजपचा, त्यामध्ये ते म्हणाले की मनोज जरांगेंचं सोडा, शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले हे तरी ओबीसी आरक्षणातून, ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का?
त्यांचं नाही म्हणणं आहे समजा, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं सांगा ना. त्यांचं नाही म्हणणं आहे समजा, असं उदाहरण धरून चाला, येत नाही ते म्हणजे त्याचा अर्थ ते. तुमचं म्हणणं काय आहे? द्यायचं आहे का नाही?
कवर धकले तर एकामेकावर. तुमचं बी म्हणणं सांगा ना, ओबीसी कोट्यातून द्यायचे नाही, आम्ही बघू. तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडं मागं उभा राहिले तसे उभा राहतील परत. तुम्ही हा म्हणून सांगा ना. वर दोघं बी वापर करता तुम्ही मराठ्याचा. हां, महाविकास आघाडीवाले ओबीसीतून बोलणार नाहीत आरक्षणाला, महायुतीवाले बोलणार नाहीत. जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा, मराठी तुमच्या बा साथ देतील. ते नसले म्हणत तर हे म्हणा, कुणीतरी हा म्हणा ना दोघापैकी एक जण. वर येड्यात काढीता आणि बरोबर करतो ह्यावेळेस. आता बघा तुम्ही दोघाला बी
तुम्ही निवडणुकीत उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती. आता ते तुम्हाला एक आवाहन करतायत की संघर्षासाठी जर तुम्हाला विधिमंडळात यायचं असेल तर तुम्ही या, मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो.
म्हणजे मॅनेज करायला मला लाड. म्हणजे एकीकडून मला दादा म्हणतो, भाऊ म्हणतो, आम्ही मग त्यांना दादा म्हणतो, भाऊ म्हणतो. लागला मॅनेज करायला. केलं का दुकान चालू? घेतलेच का संस्कार शेवटी फोडाफोडीचे आलेच का जातीवर? खरी जात दिसलीच का तुमची राजकीय जात? शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं रे जातीकड, नाही वळायचं यार तुमचं रक्त जाती. शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं, आमदारकी देतो मी बाजूला जातो. लई गचळ लोक माणसं आहेत यार तुम्ही, गचळ.
तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर. म्हणजे आत्ता तुम्ही राजकारणात जाणार, ही सगळी राजकीय बोली आहे, असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होते आहे.
मी कुठं राजकारणाचं बोललो काय?
म्हणजे तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्टपासून सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोक आहेत, जी इच्छुक आहेत ते यावेत.
मग काय करू? नाही काय करू? दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आम्ही, आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतोच का नाही? आहेत का नाही मीडियाचे बंधू साक्षीदार? सहा कोटी मराठा बी साक्षीदार आहे का नाही? दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय, दहा महिन्यापासून. आता एकोणतीस ऑगस्टला अकरा महिने होते बरोबर. आम्ही सारखं तेच म्हणतोय की बाबा
एवढं लावा ना.
आम्हाला आमचं आरक्षण द्या, आम्हाला राजकारण करायचं नाही. मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा माझा समाज काय करेल, राजकारणाकडे नाही जायचं काय करेल? तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागेल. मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जाती धर्मात लोकांना तिथं बसावं लागेल ना. काय चूक आहे आमची? काय चूक आहे? एक माणूस किंवा एक मनोज जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं, मला नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं. तुम्ही जर देणार नसलात, तुम्ही माझ्याच मराठ्यावर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे, सत्तेत जावं लागणार का नाही? नाही दिल्यावर काय चूक करतो मी? आणि माझ्या समाजाला ते मान्य आहे. हे देणार नसले तर आपलं सत्तेत चला पाडाय आम्ही, हे समाजाचं म्हणणं आहे. जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो.
काल अमित शहा इथं आले होते, ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारतो, तुमची अपेक्षा काय होती, काय बोलायला हवं होतं त्यांनी, काय करायला हवं होतं,
नाही नाही ते काय
त्यांनी काय लक्ष घालायला हवं, काय
ते का लक्ष घालायचं, ते मोठे लोक आहेत, त्यांना लक्ष घालायला कुठं टाईम आहे गरीबाकडं. जेव्हा आता टांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार. मोठ्या लोकांना गरीब लोकांची गरज नाही राहील, त्यांना फक्त सत्ता स्थापन करूच तर गरिबाची गरज आहे. सत्ता स्थापन केली एकदा ते गरिबाच्या ढोंगाडावर लात मारली त्यांनी, झाले आता मोठाले मोठाले कावळे ओळखी झाले त्यांच्या, त्यांना धरून येते आता, गरिबाला नाही धरून ते आता. ते नाही सोडू शकत हो, ते नाही सोडू शकत. तिथे शिर्डीला आलं तेव्हा मोदी साहेबाला सांगितलं होतं आम्ही, तुम्ही लक्ष घाला. आणखीन ते शब्द नाही त्यांचा, बृह शब्द त्याचा. म्हणजे ते काय, ते लोक लोकांचे मुर्दे पाडणारे लोक आहेत ते. ते फक्त चेहरा माणसाचा आहे त्यांना, हां, आतून कपटानं भरलेले लोक आहेत, काय खरं नाही त्यांचं. ते गरीबाला कवाच मोठं नाही करू शकत कोणत्याच. ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातल्या, म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची, पटेल आहे गुजरातमध्ये मोठ्या जाती संपवायच्या, यादव, राजपूत, गुर्जर, जाट मोठाल्या जाती संपवायच्यात, मुसलमान, दलित मोठाल्या जाती देशातल्या संपवायच्या त्यांना. विचित्र लोक आहेत ते, त्यांचं कोणाच मोठ्या जाती संपवायच्या आणि छोट्या जाती धरून राजकारण करायचं, पण त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल.
बोलतो.
हां, उभा कार्यक्रम लागेल तुमचा.
आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तेही तुमच्या अत्यंत जवळून मंडल.
चांगलं आहे ना, त्याला काय जवळ आणि लांब काय असतं. छगन भुजबळ कामच आहे तेवढं, इथली तर करणे, भांडणं लावून देणे आणि मारामारी लावून देणे. यांना काय नाही, यांना कळणार बी नाही कवाच. लोक काय बोलते, जनता काय बोलते यांना नाही कळणार. हा, कारण माणूस एकदा येडा झाला ना, येडाच होत असतो. छगन भुजबळचं ऐक
नाही, पण
नाही, आज आजची
त्यांच्या
ते त्यांच्या संघर्ष त्यांचा
यात्रा छगन भुजबळांनी सुरू केली.
आणि मग कोणाची छगन भुजबळ शिवाय उपोषण बी होऊ शकत नाही त्यांचं.
आर
छगन भुजबळ शिवाय त्यांचा पान बी हलू शकत नाही.
नाही नाही पण ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत, त्याच्यात भुजबळांचं भुजबळांचा काय रोल आहे त्याच्यामध्ये
हां, त्यांचं कोणचं आरक्षण आहे? त्यांच्या आरक्षणाला कुठं त्यांच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो? एन टी व्हीजेएनटीच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो?
असं त्यांचं.
देवाला तरी लागतो का धनगराच्या नोंदऱ्याच्या आरक्षणाला धक्का? एकोणीस टक्के आरक्षणाचा विषय आमचा, तुमचा काय संबंध त्याच्यात? तुम्ही फुकट भांडणं विकत घ्यायला लागले आणि पळायला लागले कुंकडे बी, आणि अर्थ आम्ही बोलणार म्हणून वेगळेच काढायला लागले. भेतेत आणि फितेत, भेतेत आणि फितेत.
हम्म.
जाऊ द्या आता काय, आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही खिंडीत पकडायला तुमचा काही संबंध नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी, एक ना एक दिवस होणारच आहेत ना, होणारच आहेत आम्ही बघू.
हम्म. हम्म. काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणतायत.
कोणाला
ते आता सध्या आज ओबीसीचं जे होतं, पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे?
एक कोण मला एवढंच म्हणायचं त्यांना, तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. तुम्ही विनाकारण भांडण विकत घ्यायचं नाही, विनाकारण तुमचे आमचे संबंध खराब करायची काही गरज नाही. आणि आम्ही असं म्हणल्यावर त्याचा गैरअर्थ बी काढायचं नाही की आम्हाला ते भीतेत म्हणून बोला ना. ते असले बी ते काय म्हणतात त्याला पुंगट अर्थ म्हणायचं त्याला, थोडक्यात काढायचे नाही असले.
हम्म.
हां, एक रिस्पेक्ट आदर करते, सन्मान करते, त्याचा अर्थ असा काढायचा.
हम्म.
प्रसाद लाड यांचं एक वक्तव्य आलेलं आहे.
अर्थ आदर करते सदर की आम्ही त्यांना बोलत नाही, त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो, त्यांच्या बी नेत्याचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही. त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही? काही काही नाही डर आहे आणि ते आम्हाला भीते. अरे काय अर्थ काढता? मोकळे होतो ना आम्ही, तुम्ही जसे मोकळे आहेत तसे. माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळला दंगली करायच्यात आणि तो करणार शंभर टक्के. ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते रॅल्या काढते. धनगर बांधवाला सामान्याला कळतंय की हे काय ते सुपारी घातल्यासारखा खेळ आहे.
पाटील साहेब, प्रसाद लाड यांचं.
छगन भुजबळ हे करतोय मी, छगन भुजबळ दंगली घडिणारे, छगन भुजबळ एवढा शहाणा नाही, शंभर टक्के मी सांगतो. छगन भुजबळ दंगली घडिणारे म्हणजे घडिणारे. तो आमच्या इकडं उपोषण बसतो छगन भुजबळ, आमच्या इकडं तर रॅल्या काढायला लावतो, आमच्या इकडं सभा घेतो. आणि मी जर येवल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागते इकडं. तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडं जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो. मी येवल्यात उपोषण सुरू केलं, मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं, मग कसं होईल? मग कसं आम्हाला म्हणजे खिंडीत गाठ, आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा. मी करतो बरं सुरू येवल्याकडं तिकडं त्या नाशिकला, मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतोय, मग किती वाईट वाटेल तुला. इकडं आमच्या तिकडं चेचून द्यायला लागला, आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादं लावून द्यायला लागला, इकडं गर्दी करायला लागला, तिकडं गर्दी सुरू झाल्या.
मग किती शक्यता नाही, मग डोक्यातच येते आता.
तशी तशी शक्यता आहे का?
हा, तू इकडं काडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं, आमच्या आमच्यात मारामाऱ्या लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे, तीनदा तीनदा रॅली असती का?
हम्म.
तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का? म्हणजे आमच्याच इकडं मारामाऱ्या लावून द्यायची आणि तो माझ्या बघायची, कारण तो या लोकाला काही त्रास नाही, तो या जातीच्या लोकाला त्रास नाही, तुला त्रास नाही, तो हा जिल्हा मोकळा.
हम्म.
काय जी लॉस होईल यो ओबीसीचा आणि मराठ्यांचा होईल, धनगराचा आणि मराठ्यांचा होईल, काय जे व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल, तुला काही नेट नाही ना, तू मोकळा राजकारणासाठी मोकळा, तू तो ह्या जातीला ताण नाही, तो मोकळा.
हम्म. हम्म.
आणि आम्ही तिकडे सुरू केलं.
हम्म.
आम
तुम्ही आत्ता असं म्हणाले की डोक्यात आहे, म्हणजे आता हे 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 इथलं उचलून तिथेही जाऊन बसू शकता असं?
डोक्यात आहे नाही, उचलायची काय गरज आहे? मी कुठं करू शकतो, मी कुठं करू शकतो, मी येवल्यात करू शकतो, नाशिकला करू शकतो मी,
आत्ता या हे उपोषण कंटिन्यू तिकडं पण करू शकता,
कसं काय नाही होणार? सातारा फाट्यावर होऊ शकतं, तिकडं सातपूरमध्ये होऊ शकतं, तिकडं होऊ शकतं, तिकडे होऊ शकतं ना, mumbai नाक्याकडे होऊ शकतं, येवल्यात हो का नाही, का नाही होऊ शकत?
म्हणजे तुम्ही येवलेलं आंदोलन हलवू शकता,
हे आंदोलन इथून तिथेही करू शकता कंटिन्यू.
कसं काय नाही करू शकत? तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला, तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलनं बसायला लागला, तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुंडक्या कापायला लावणार, तू आता तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं. पन्नास बाऱ्या आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना उपोषणाचं, म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असं आहे, तिकडे तिकडे जुटून द्यायची. आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश, आपल्याला काही ताण नाही, निवडून यायला नाही, जातीवादाला काही ताण नाही. जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या आणि मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या. आपण शेप ते नाही का जुनी म्हणे, गाव जळे हनुमान बाहेर, तसं ह्यो लांब तुटक बसलाय तिकडं ना, तो ऐकडच येतो तिकडं आता. मग तुला कळन आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याचा आणि धनगराचा वाद लावून दिला, आता मात्र लय खोटा गोतला गाड्यानो. आता तर आपल्या दारात आहे, दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता लय त्रास व्हायला लागला रे बाप. मग त्यांना किती होत असन तवा आता ध्यानात येतो आहे. मी तिकडं आल्यावर तुला कळन वर्दळ कशी असते. महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथं येणार, मग बसव तो बी माया पुढं तिथं, तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना, माया पुढं बसव तिथं. तू लय शाना नाही ना, तुला वाटतं मीच लय शान आहे, तो या पुढचा शान आहे मी. मी तिकडं परवानग्या काढायला लावल्या जात हा येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी, हा मी बी तिकडे येतो आता उपोषणाला, मग कळन तुला किती बेकार असतं.
हम्म.
पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल.
ही अक्कल नाही त्याला, त्याला अक्कल नाही. शेण खातं कधी कशाला पांढरा झाला म्हणतो. हा पांढरा कशाला झाला म्हणतो तो, त्याला अक्कल नाही. आंदोलन उपोषणाचा दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बशी, हां बार बार आम आमच्या गावानेच रॅल्या काढायला लावतो, म्हणजे दंगल करायसाठी ना. आम्ही म्हणतो शांत राहा, काही बोलायचं नाही. मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन, तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार, तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार, तुम्ही घाण घाण घोषणा देणार, तुम्हीच गाड्या फोडणार, मारामाऱ्या करणार आणि मराठ्यावर घालणार तू छगन भुजबळ, बरोबर ना? त्यापेक्षा तुला काय करायचं ना, इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येतो, मी तिकडे येतो, तुला काय दंगली करायचं तर
प्रसाद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून, त्यावेळेस प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं, मी त्यांना सगळी मदत करतो. त्यांची भाषा बदलली.
तू ऑफिसला लोक पाठवायला आमचे सरकार जळवलं काय? सरकारला सांग ना हे जी आर काढ म्हणून निर्णय काढ. तू ऑफिसला कशाला पाठायचं भजे खायला? हां, तुला पैशावाला झाला का? तो ऑफिसला कशाला पाठायचं? तुला सरकारची कड घेत होता ना बाबा. लाड भाऊ, तुम्ही लय सरकारची कड घेत होते ना, तर सरकारला म्हणा ते निर्णय कर, E W S, S B C, O B C, Kunbi हे ऑप्शन खुले कर, शासन निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रासाठी. काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलिता ओळखी करून घ्यायच्या काय लोकांच्या? काय गरज आहे? सरकारच्या बाजूने बोलता, फडणवीसला सांगावं निर्णय कर, किती सोपं आहे. ऑफिसला कशाला बोलायचं, फोडाफोड्या करायच्या काय लोकांच्या?
पाटील साहेब, ते असं देखील म्हणाले
दरेकर बी म्हटले की आमच्या भगिनी आहेत त्या, काल जी मुलगी रडली तिच्याबद्दल, त्या आमच्या भगिनी आहेत आणि मनोज जरांगे आमचे भाऊ आहेत.
मग चांगलं आहे, आमचा बी दरेकर भाऊ आहे, मग नीट बोलावंस, नीट बोला.
पाटील साहेब त्या पुढे देखील असं म्हटलं ते.
दुसऱ्याचं गमीला घ्यायचं आणि उगाच नुकती वाढायची कुंकडे बी फुकटची. हां, इकडे लागलं आमच्या आग व्हायला शरीराचं. तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकटचे फाकट मराठ्या जीवावर आमदारक्या कामाच्या सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा, ठोक मोर्चा, आता आमचं आंदोलन मोडायचं. गोड बोलून फक्त काड्या करू नका. हा, तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो आणि बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन. हा, तुम्ही किती पुढच्या चालीचे ते मला चांगलं माहिती आहे. फक्त आतून अभियान राबू नका, काड्या करू नका, ट्रॅप रचू नका. हा, एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला. परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या, तुम्ही शेत मागे, त्याचा अर्थ तसा होणार. हा, याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी, समन्वयकांनी, माझ्याजवळच्यांनी फोडून तुम्ही घ्यायला लावले का, आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले. हा, गोड बोलून काटा काढायचं कामा नका करू. चला, धन्यवाद.
येस, घ्या काळजी,
त्रास व्हायला लागला, लय पाणी यायला लागलं तोंडात.
घ्या काळजी. ओके ओके, चलो.
Zee twenty-four Taas.